चला तर मग आता आज आपण जाऊया वाघेश्वर मंदिराला. सोमवार आहे. एकंदरीत आपण वाघेश्वर मंदिरात जाणार आहे चऱ्होलीमध्ये. तर बघूया आपण वाघेश्वर मंदिर कसं आहे. इंद्रायणी नदी.
सगळं केमिकलच केमिकल मिसळते.
केमिकल किती लय आहे. पाऊस आला होता, सगळं धुवून गेलं होतं, पण अजून हे पाऊस कमी आल्यामुळं केमिकल लगेच दिसतंय. या साईडला बघा.
अरे गेलं. भारी आहे ना आदियोगी सारखं.
आदियोगीच आहे.
थांब आयुष्य, फोटो काढते.
किती लांब सडक आहे ग.
वाघेश्वर मंदिर दिसतंय ना तिथून बारीक एकदम?
हा.
ते वाघेश्वर चौक आहे ना?
नाही,
हे दाभाडे चौक.
दाभाडे वाघेश्वर चौक म्हणतात तो.
वाघेश्वर वर आहे डोंगरावर.
हा.
पाण्याची टाकी दिसते.
ते इकडे दिसतंय ना बारीक.
तिथे जायचंय आपल्याला.
मंदिरात जाण्याच्या आधी दर्शन करायला.
ते पार्किंग आहे, इथे जाऊ शकतो आपण. चऱ्होलीमध्ये आलेले आहेत आपण. या ठिकाणी पार्किंग केलेली आहे गाडी. हा चला.
नमस्कार, DEVASHITALvlogs आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आता आम्ही आलेलो आहेत वाघेश्वरच्या मंदिरामध्ये, चऱ्होलीमध्ये आहे हे मंदिर. तर गेल्या सोमवारी आम्ही बेलीच्या महादेवाला गेलेलो आणि आजच्या वाघेश्वर मंदिरामध्ये आलेलो आहोत. <laughs> तर चला तर मग आता दर्शनाला जाऊया आपण वरती. तर चला.
काय घ्यायचं आहे अनुष्का? कितीला आहे मावशी बेल?
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारी आहे ना?
हा, खूपच छान असं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे. ओम नमः शिवाय, सत्यम शिवम सुंदरम. एकंदरीत आपण वाघेश्वर मंदिराकडे आलेले आहेत. बघू शकता इथलं वातावरण किती प्रसन्न आहे.
हे पहा, सर्वांनी कचरा डस्टबिन मध्ये टाका. स्वच्छता हेच आपलं पावित्र्य, लक्षात ठेवा.
वाघेश्वर महाराज मंदिर.
चला पुढे सरका, पुढे सरकत राहा, थांबू नका.
आज सर्वांना उपवास असल्यामुळे उपवासाचं खिचडी वाटप आहे इथं. आणि तुझा उपवास आहे का?
अश्विन तामाने कुठे असेल त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा.
उपवास आहे? ते नको, ते नको, हे घे बुटी घे, वाला घे. घेतली का? चला चला चला. झालं का रे दर्शन?
हो, झालं ना.
मग काय मागितले शिवभक्त?
महादेवाकडं महादेवकडं असं काही मागितलं नाही.
हा
त्याला माहिती आहे की मला काय योग्य अयोग्य काय आहे ते त्याला माहिती आहे, म्हणून तो जे देईल ते योग्यच असेल.
हा,
त्यामुळे मागायची गरज नाही. देवाला माहिती आहे माझ्या की मला काय पाहिजे ते.
हो का?
चालतंय मग, चला मग, पाऊस आलाय, जाऊया.
आणि मुझे भी चाहिए टेंट हाउस.
लोक येतात, जाऊ दे त्यांना.
अनुष्का इकडे हो.
अनु ये माग. चला तर पाऊस आलेला आहे. अनु.